मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेता अमित शहा यांनी महाराष्ट्राचा दौरा सुरू केलेला आहे. विदर्भाच्या दौऱ्यावर येऊन ते गेले आणि पुढे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले आणि त्यापुढे पश्चिम महाराष्ट्राचा आढावा घेण्यासाठी ते Pune त गेले. म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भाचे 11, मराठवाड्याचे 8, 11 आणि 8 19 आणि पश्चिम महाराष्ट्राचे 6, 7 अशा जवळपास अर्ध्या महाराष्ट्राचा प्रवास अमित शहानी पूर्ण केला. या अर्ध्या महाराष्ट्राच्या प्रवासामध्ये अमित शहा आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास देत आहेत की आपण ही लढाई जिंकणार आहोत, सरकार बनवणार आहोत. अमित शहा ज्या प्रकारे विश्वास देत आहेत त्यातून कार्यकर्ता ऊर्जा भारित होऊन पुढे बाहेर पडतोय. पण माझ्या मनातल्या काही प्रश्नांनी भाजप खरंच विजयी होणार आहे का आणि भाजपला सत्ता मिळणार आहे का हा प्रश्न येतोय. कारण मी याआधी लातूर जिल्ह्याचा विचार केला होता आणि लातूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जागा दिल्यानंतर उरलेल्या जागा भाजपच्या वाट्याला राहत होत्या 2, एक औशाची आणि दुसरी निलंग्याची, किंवा लातूरची लढणार असतील तर लातूर किंवा औसा असा भाजपचा प्रवास काय कुठला घेणार माहित नाही मला. तसं आता बीड जिल्ह्यामध्ये भाजपच्या वाट्याला जागा किती उरणार? 12 जागांपैकी 4 जागा भाजपच्या वाट्याला येणार असतील आणि 8 जागा यांना वाटाव्या लागणार असतील तर भाजप काय करणार आहे हा प्रश्न आपल्या समोर पडतो. मित्रो, बीड जिल्ह्यातली भाजपची स्थिती अशी आहे की आत्ताच्या घडीला बीड जिल्ह्यामध्ये केज आणि गेवराई हे 2 विधानसभा मतदारसंघ वगळता 4 ठिकाणी भाजपचा पराभव झालाय. पुढे अजित पवारांच्या सोबत अनेक लोक आल्यानंतर अनेक जण अजित पवारांच्या सोबत महायुतीमध्ये दाखल झाले, त्यात बीड जिल्ह्यातल्या आमदारांचा मोठा समावेश आहे. त्यात परळीचे मंत्री असलेले धनंजय मुंडे, माजलगावचे प्रकाश सोळंके किंवा आष्टीचे आमदार जे आलेत आजबे ते 3 आणि गेवराईचे अमरसिंह पंडित हे अजित पवारांच्या सोबत गेलेले नेते. भारतीय जनता पक्षाच्या गेवराईच्या भाजपच्या आमदारांनी जवळपास आपलं मत बनवलेलं आहे की आता ही जागा भाजपकडून लढायची नाही, कारण लक्ष्मण पवारांना एकूणच होत असलेला विरोध, तुम्हाला मी गंमत सांगतो, लक्ष्मण पवारांना होत असलेला विरोध हा पंकजा मुंडेंचा विरोध आहे, कारण लक्ष्मण पवारांनी लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंच्या विरोधात काम केलं हे सर्वश्रुत आहे. त्यानंतर लक्ष्मण पवारांना स्थानिक भाजप कार्यकर्त्यांचा विरोध आहे, कारण त्यांनी भाजपला साह्यभूत होईल असं काही काम नाही केलं. यापेक्षाही लक्ष्मण पवारांच्या घरातून आता आमदारकी लक्ष्मण पवारांच्या ऐवजी बाळराजे पवारांच्या, ज्यांची खरी सहानुभूती आहे, ज्यांचं खरं महत्व त्या तालुक्यामध्ये आहे, त्यांना मिळावी यासाठीचे प्रयत्न चाललेत. आणि लक्ष्मण चव्हाण इथे खरे गडबडलेत, त्यांनी आता पक्षांतर करून अन्य ठिकाणाहून लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या कार्यालयावरून चिन्ह भिन्न हटल्यात म्हणे भाजपचे, काय खरं काय खोटं देव जाणो, पण लक्ष्मण चव्हाण नसल्यामुळे आता ही जागा भाजप लढणार की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विजयसिंह पंडितांच्यासाठी देणार, हा सगळ्यात मोठा प्रश्न. म्हणजे गेवराईची जागा राष्ट्रवादीला हवी आहे, माजलगावचे विद्यमान आमदार असल्यामुळे त्यांनी ती जागा आपल्या पुतण्यासाठी म्हणजे जयसिंह पंडितसाठी घेतलेली आहे. परळीत मंत्री आहेत धनंजय मुंडे, त्यांचं बहिणीसोबत जुळलंय म्हणून ती जागा धनंजय मुंडे लढणार. आष्टीची जागा राष्ट्रवादीचा आमदार आहे, ती राष्ट्रवादीकडे ठेवायची का भाजपकडे ठेवायची यावर खल चाललाय. बीडमध्ये राष्ट्रवादीची जागा आहे त्यामुळे राष्ट्रवादीकडे द्यायची, शिवसेना तिथे लढत आली आहे त्यामुळे ती शिवसेनेकडे द्यायची का, हा खल चाललाय. म्हणजे उरली जागा फक्त एक केजची, गेवराईची मिळाली तर. याच्या पलीकडे कोणताही विचार होत नाहीये. गेवराईची नाही मिळाली तर संपला का? म्हणजे एक केजची जागा भाजप तिथे लढणार, एक केजची. तसं गणित घातल्यावर 6 आणि 6 12 पैकी तिकडच्या 2 आणि इकडची 1 3 जागा, 9 जागांचं वाटप. कशी जिंकणार आहे भाजप? कसा विश्वास देतायत अमित शहा? कुठला विश्वास भरतायत देवेंद्र फडणवीस? 2 जिल्ह्यातल्या 12 जागांच्या पैकी 3च जागा जर भाजपच्या वाट्याला येणार असतील तर जिंकणार काय? ज्या बीड जिल्ह्यात शिवसेनेला कमी करत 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 बीडच्या एका जागेवर आणून 5 जागा भाजप लढवायची, त्या बीड जिल्ह्यात भाजपसाठीच एक जागा उरती आहे अशी स्थिती आली आहे. म्हणून मी माझा अजित पवारांचा एक्झिट प्लॅन वाला व्हिडिओ सांगितला होता की अजित पवार जर भाजपच्या सोबत लढतील तर मराठवाड्यातल्या भारतीय जनता पक्षाचं अस्तित्वच संपुष्टात यायची शक्यता आहे. कारण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला भाजपचं असलेला गंगापूर विधानसभा मतदारसंघ हवाय, वैजापूर विधानसभा मतदारसंघ हवाय. म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यातल्या 9 विधानसभा मतदारसंघापैकी केवळ भाजपकडं असलेल्या पैकीचा एक, तोही गंगापूर गेला तर कन्नड शिवसेनेकडे आहे, संभाजीनगर पश्चिम शिवसेनेकडे आहे, संभाजीनगर मध्य शिवसेनेकडे आहे, सिल्लोड शिवसेनेकडे आहे. म्हणजे उरेल काय तर फुलंब्री आणि उरेल काय तर संभाजीनगर पूर्व. म्हणजे 2 विधानसभा मतदारसंघ 7 वाटून देऊन भाजप लढणार असेल, 9 6 15 आणि 6 21, 21 पैकी भाजपच्या वाट्याला येतील 5 आणि चला मुरारी हिरो बनणे. कसं जमणार आहे हे गणित? राष्ट्रवादी काँग्रेस सोबत तुम्ही जाल आणि त्यांना जागांचं वाटप करून द्याल तर भाजपच्या कबरीला मराठवाड्यातच खोदलं हे लक्षात ठेवा. त्याशिवाय भाजप संपेल कोण्याही प्रयत्नाशिवाय, कोणत्याही आंदोलनाशिवाय, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. नमस्कार.